नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सर्वांना रामकृष्ण हरी. येत्या रविवारी अर्थात सहा जुलै दोन हजार पंचवीसला आपण सर्वजण आषाढी एकादशी साजरी करणार आहोत. या दिवशी देवशयनी आषाढी एकादशी निमित्त व्रत करण्याची पद्धत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या दिवशी करण्याचे काही धार्मिक उपाय आणि तुमच्या मनामध्ये एकादशी बाबतीत जे काही प्रश्न असतात तर त्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी संपूर्ण पाहावा, माहिती सगळी ऐकावी, जेणेकरून तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातली एक तिथी आहे. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी पंढरपूरचे पांडुरंग किंवा भगवान श्रीहरी विष्णुदेव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. हिंदू पंचांगाप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष पंधरवडे असतात, त्यामुळे दोन तिथी असतात, एक शुद्ध तिथी आणि एक वद्य तिथी. म्हणून आषाढ महिन्यामध्ये एकादशी दोनदा येते, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढी वद्य एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात आणि वद्य एकादशीला कामिका एकादशी असं म्हटलं जातं. प्रत्येक चांद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटले जाते. चांद्रमास गणनेतील फरकामुळे तिथीची वृद्धी झाल्यास स्मार्त आणि भागवत एकादशी असे दोन भेद देखील सांगितले आहेत. ज्या पक्षामध्ये हे दोन भेद येतात त्यावेळी पंचांगामध्ये पहिल्या दिवशी स्मार्त एकादशी व दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असे लिहिलेले असते. अनेकदा एका पक्षामध्ये स्मार्त आणि भागवत अशा एका पाठोपाठ दोन एकादशी असतात. यातील पहिल्या येणाऱ्या स्मार्त एकादशीला नाव असते, परंतु भागवत एकादशीला नाव नसते. अधिक मास आल्यास अधिक महिन्याच्या आणखी दोन एकादशी येतात. अधिक महिन्यात येणाऱ्या दोनही एकादशींना कमला एकादशी हेच नाव असते. अशा वेळी निज महिन्यातील तिथी ही ग्राह्य धरली जाते. देवशयनी आषाढी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते.
दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असे म्हटले जाते. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो आणि हा पावसाळ्याच्या सोबतच असतो. शयनी एकादशी म्हणजे चातुर्मासाची सुरुवात असते. या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास केले जातात. बघा, भविष्योत्तर पुराणामध्ये कृष्णाने युधिष्ठिराला शयनी एकादशीचे महत्त्व सांगितलेले आहे. कारण निर्माता देव ब्रह्मदेवाने त्यांच्या पुत्र नारदांना एकदा त्याचे महत्त्व सांगितले होते. राजा मंडताची कथा याच संदर्भात सांगितलेली आहे. धर्मनिष्ठ राजाच्या देशामध्ये तीन वर्षे दुष्काळ पडला होता, परंतु राजाला पर्जन्य देवतांना प्रसन्न करण्याचा उपाय सापडला नाही. अखेरीस अंगिरस ऋषींनी राजाला देवशयनी एकादशीचे व्रत पाळण्याचा सल्ला दिला. असे केल्यावर भगवान विष्णूंच्या कृपेने त्या राज्यामध्ये पाऊस पडला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी असे म्हटले जाते. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरास शेगावहून संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, मुक्ताईनगर येथून मुक्ताबाई यांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येत असते. तर अशा पद्धतीने भरपूर ठिकाणच्या दिंड्या या पंढरपूरला सामील होत असतात. आषाढी एकादशी निमित्त विविध शुभेच्छा संदेश आपल्याला पाहायला मिळतात. स्थानिक विठ्ठलाची मंदिरं, शाळा यांच्यामध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी आयोजित केली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायामध्ये उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दुपारी आणि रात्री भोजनामध्ये उपवासाचे विशेष पदार्थ सेवन केले जातात. यासाठी राजगिरा, साबुदाणा, बटाटा, रताळे, वरई, शेंगदाणे यापासून तयार केलेले पदार्थ खाल्ले जातात. तर तुम्हाला सुद्धा हे व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशीच्या सकाळी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या सकाळी सूर्योदयापर्यंत तुम्ही हा उपवास करू शकतात. आणि या उपवासामध्ये आपल्याला आपण सामान्यपणे उपवासाला जे काही पदार्थ खातो, साबुदाणा म्हणा, बटाटा म्हणा, रताळे, फळे वगैरे, तर हे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. बाकी तुम्हाला जे हवाबंद पदार्थ असतात पॅकेट्समध्ये ठेवलेले आणि उपवासाचे पदार्थ म्हणून ते विकले जातात, शक्यतो ते पदार्थ खाऊ नका. तुमच्या शरीरासाठी ते घातक ठरू शकतात. त्यामुळे आपल्याला घरच्या घरी काय बनवता येईल उपवासासाठी असे पदार्थ आपण खाऊ शकतो किंवा निसर्गाकडून आपल्याला जी काही फळांची देणगी मिळालेली आहे तर त्यातली फळं आपण खायची असतात.
या दिवशी तुमच्या घरी कुणी उपवास करत नसेल तर उपवास न करणाऱ्यांनी या दिवशी तांदूळ खाऊ नये असा सल्ला असा सल्ला दिला जातो, तर नक्कीच त्याचंही पालन करावं. धार्मिक मान्यतांवर काही जण विश्वास ठेवत नाहीत, पण वैज्ञानिकदृष्ट्या तांदळाचं सेवन जर आपण एकादशीला केलं तर पुढे आपल्याला लगेच पौर्णिमा तिथी येत असते एकादशी झाल्यावर किंवा अमावस्या तिथी येत असते. तर या चांद्रतिथी असल्यामुळे काय होतं, आपल्या मनावर त्याचा परिणाम होतो. आपण जो काही आहार घेतो अर्थातच त्याचा आपल्या मनावरही परिणाम होत असतो आणि सर्दीचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये वाढतं, त्यामुळे तांदूळ न खाणे असा सल्ला आपल्याला एकादशी निमित्त दिला जातो, मग ती कोणतीही एकादशी असली तरीसुद्धा. बघा, तुमच्यापैकी बरेच जण एक प्रश्न विचारत असतात की समजा आपण एकादशीचं व्रत केलं आणि चुकून, म्हणजे अगदी होतं ना अनावधानाने, की आपल्याकडून उपवास मोडला जातो, आपण उपवासाला जे चालत नाही तेच खाऊन बसतो आणि थोड्या वेळाने आपल्याला आठवण येते किंवा खाता खाताच आपल्याला अशी आठवण येते, अरे माझा तर एकादशीचा उपवास होता, मग आता काय करायचं, देव माझ्यावर नाराज होईल का, किंवा आपल्याला आता याचं काही म्हणजे विधी वगैरे करावं लागेल का, असा प्रश्न आपल्या मनात येतो. तर बघा, विधी वगैरे काही करावा लागत नाही. आपण जो उपवास करतो एकादशीचा आणि तो जर मोडला तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपल्याला काय करायचं आहे, लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला पुन्हा एकादशीसारखा उपवास धरायचा, म्हणजे द्वादशीचा संपूर्ण दिवस आणि द्वादशीची रात्र, आणि त्यानंतर त्रयोदशीला तुम्हाला हा उपवास सोडता येईल. म्हणजे जो उपवास आपल्याकडून मोडलेला आहे त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपण दुसऱ्या दिवशी सलग पूर्ण दिवसभर आणि रात्रभर तो एकादशीचा उपवास करायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तेव्हा येईल त्रयोदशी, तर त्रयोदशीच्या सकाळी सूर्योदय झाल्यावर आपण जी काही आपली रेग्युलर कामं असतात ती करून घ्यायची, स्वयंपाक वगैरे झाला घरातला की लगेच आपण देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. मनातल्या मनात आपण देवाकडे क्षमा याचना करू शकतो, कारण आपण काही मुद्दाम करायला जात नाही, पण चुकून माकून आपल्याकडून हे जे काही घडतं तर क्षमा आपण नक्कीच मागू शकतो. यामध्ये उलट आपल्याकडे एक देवापुढे काय म्हणतात ना, शरणागती करण्याची भावना आहे ती दिसली जाते आणि हेच खूप महत्त्वाचं आहे. आजकाल कुणीही शरण यायला तयार नाहीये किंवा माफी मागायला कोणत्याच गोष्टीला तयार नाहीये, पण निदान देवाच्या बाबतीत तरी आपण असं करू नये. तर नक्कीच शरणागती आपण पत्करली किंवा देवापुढे माफी मागितली तर आपण काही लहान होत नाही. किंवा आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं की कधी कधी अगदी छोट्या छोट्या गोष्टी झालेल्या असतात आणि आपण तिथे माफी मागायला किंवा शरण यायला, नमायला तयार नसतो, तर कुठेतरी हे आपल्याकडून चुकतं आणि या गोष्टीची आपल्याला जाणीव व्हावी म्हणूनच असं छोटं मोठं जे प्रायश्चित्त असतं ते आपण करायचं असतं. बाकी कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धा वगैरे असतात त्या तुम्ही मनात ठेवू नका. देव आपल्याला नेहमी चांगला मार्ग दाखवतो, त्याच्यासाठीच आपण देवाची भक्ती करतो. त्यामुळे श्रद्धेने भक्ती करायची, अंधश्रद्धेने नाही. आणि कोणत्याही प्रकारची भीती कोणत्याही व्रताबद्दल किंवा देवकार्याबद्दल मनामध्ये ठेवायची नाही. आपला भाव हा सुस्पष्ट, चांगला आणि शुद्ध असला पाहिजे, एवढंच आपण मनामध्ये ठेवायचं. आता तुळशीच्या पानांचे उपाय मी तुम्हाला सांगते, बघा काय करायचं आहे.
भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, तर त्यांच्या पूजेमध्ये तुळस नसली तर पूजा अपूर्ण मानली जाते. एवढंच काय, त्यांचा नैवेद्य देखील अपूर्ण मानला जातो. तर आपण तुळशीची पानं भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणा, विठ्ठलाला म्हणा किंवा भगवान श्रीकृष्णांना म्हणा या दिवशी अर्पण करू. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन तुळशीची पानं, त्यापैकी एक जे तुळशीचं पान आहे ते आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या किंवा विठ्ठलांच्या कपाळाला लावायचं आहे. भलेही आपल्या घरी विठ्ठलाची मूर्ती नाहीये, तर तुम्ही समजा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात गेलात ना, तर त्यातलं एक पान आपण विठ्ठलांच्या कपाळी लावायचं आहे आणि एक पान आपल्यासोबत घरी घेऊन यायचं. आणि आपल्या घरी जो गव्हाच्या पिठाचा डबा असतो किंवा आपण ज्या पिठाची भाकरी चपाती काही करून खातो तर त्या पिठाच्या डब्यामध्ये आपल्याला ते तुळशीचं पान ठेवून द्यायचं आहे. तर एवढा उपाय तुम्ही नक्की करा. मी तुम्हाला हे सांगेल की तुमच्याकडे समजा तुळशीची पानं नसतील आणि एकादशीला तुळशीची पानं तोडता येत नाही, तर तुम्ही मंदिरात जाऊन लोकांनी जी काही तुळशीची पानं वाहिलेली असतात तीच पानं पुन्हा देवाला वाहिली तर काही बिघडणार नाहीये. आणि विठ्ठलांच्या चरणापाशी जे आपण पान वाहिलेलं असतं तर ते आपण घरी घेऊन यायचं आणि एक जे पान असतं भलेही ते त्यांच्या चरणी तुम्ही ठेवलेलं असेल किंवा इतर कोणी ठेवलेलं असेल, पण तुम्हाला उपाय करायचा आहे तर तेच पान तुम्ही तुमच्या कपाळा सॉरी भगवान श्रीहरी विष्णूंच्या कपाळाला लावू शकतात. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की देवाच्या पायाशी ठेवलेलं तुळशीचं पान आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या किंवा विठ्ठलांच्या कपाळी कसं लावायचं, तर याला म्हणजे चुकीचं मानण्याचं काही कारण नाहीये, कारण अक्षरशः वारकऱ्यांच्या पायाची जी काही पायधूळ आहे तिच्यामध्ये बुक्का मिक्स करून तो विठ्ठलांच्या कपाळी आजही गंध म्हणून लावला जातो. याबद्दल तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच तुळशीचं पान हे तर त्यापुढे पवित्रच आहे, त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करायचा आहे. यामुळे काय होतं, आपण श्रद्धेने जेव्हा हा उपाय करतो तर त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. भगवान श्रीहरी विष्णूंचा, विठ्ठलरूपी पांडुरंगांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल किंवा आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं या हेतूने तुम्ही हा उपाय करणार असाल तर नक्कीच त्या दृष्टीने तुमची प्रगती होईल किंवा त्याच दृष्टीने तुमचं सगळं काही चांगलं होईल. तर श्रद्धापूर्वक हा उपाय करा. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये पिठाच्या डब्यामध्ये हे तुळशीचं पान ठेवतो तर एक प्रकारे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत राहावी, सगळं काही भरभरून असावं, कधीही आपल्यावर उपासमार होण्याची वेळ येऊ नये या अर्थाने आपण तुळशीचं पान त्या पिठाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. तुळस तशीही खूप आरोग्यदायी आहे, तसेच एक चांगला ऑक्सिजन देणारी वनस्पती म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. तर तिच्या या पानाचा उपयोग आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये पिठाच्या डब्यात म्हणून ठेवण्यासाठी करायचा आहे आणि एक पान भगवान श्रीहरी विष्णूंच्या कपाळाला लावायचं आहे. नक्की उपाय करा. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.